नमस्कार, मी संगीता. चला आज काय बनवायचं? आज अगदी स्पेशल असा कुरकुरीत पदार्थ आपल्याला बनवायचा बरं का. हे बघा, इथं एक वाटी मैदा घेतलेला आहे मी. एक वाटी मैदा आणि एक वाटी गव्हाचं पीठ आणि याच्यात दोन चमचे रवा. मस्तपैकी हा रवा घालून आणि आता घेतला आहे चमचाभर ओवा. हा ओवा अगदी छान हातावर क्रश करायचा आणि तो टाकून द्यायचा आहे. पाहू शकता तुम्ही, मस्तपैकी टाकून दिलेला आहे. आणि ओवा चोळून टाकला की हाताला अगदीच अप्रतिम अशी चव लागते. आणि मी बघा जिरीसुद्धा टाकलेली आहे. चला संपूर्ण टाकून घेतलेलं आहे. अजूनही आपल्याला एक जिन्नस टाकायची, हे टाकायचे मेन म्हणजे मीठ. मीठ टाकून आपल्याला अगदी सुंदर अशा पाहतं खरं काय मस्त बनवणार आहे मी. आता इथं असा एक खड्डा करून घेते बरं का. ह्या खड्ड्यात तुम्ही तूप टाका किंवा तेल टाका गरम करून, पण मी शक्यतो गावरान तूप घेतलेलं आहे. हे दोन चमच्यांचं माप मी तिथं टाकलेलं आहे पहा. आता हे पूर्ण पीठ आपल्याला अगदी चोळून घ्यायचे, पहा क्रश करून घ्यायचे हातावर एकदम, म्हणजे सगळ्याला आपलं तूप लागलं पाहिजे. पाहू शकता तुम्ही, इतक्यापर्यंत चोळायचं की त्याचा उंडा झाला पाहिजे असं चोळायचे. पाहू शकता तुम्ही, हे बघा अगदी सगळ्याला लागत आलेलं आहे. पाहू शकता तुम्ही मैत्रिणी, अगदी भरपूर चोळायचं. चोळायच्या बाबतीत अजिबात हलगजरीपणा करायचा नाही. तुम्ही जेवढं जेवढं ते पीठ चोळसाल ना तेवढं अगदी छान असा का उंडा तयार होतो मस्तपैकी. म्हणजे आपलं तूप हे सगळ्याला लागलेलं आहे बरं का. चला आता आपण थोडं थोडं पाणी घेऊन हे मळवूया. अगदी चांगला घट्ट उंडा मळायचा आहे बरं का. हे बघा, मी असं थोडं थोडं पी पाणी घेऊन मळणार आहे ते, पाहू शकता तुम्ही. आणि खरंच खूप छान गोळा तयार होतो. हे बघा, मस्त गोळा तयार झाला आहे. आता आपण त्याला दहा पाच मिनटं झाकून ठेवूया, कारण की आपण त्याच्यात रवा घातलेला आहे ना, आणि तो बी छान फुगन. चला आता इथं थोडंसं तूप घेतलं आहे बरं का मी. आता ह्या तुपाचं काय करायचं आपल्याला, इथं दोन चमचे मी त्याच्यात मैदा टाकून घेणार आहे बघा. आधी एक चमचा टाकणार आहे, पाहणार आहे त्याची घोळ कसा होतोय त्या याचा. आता घोळ तर पातळ दिसतोय, त्याच्यामुळं आपल्याला अजून एक चमचा टाकायचा आहे, पाहू शकता. हे बघा, अजून एक चमचा टाकलेला आहे आणि पुन्हा मी ते फेटून घेणार आहे. अगदी मस्तपैकी फेटायचं आहे आपल्याला, की आपला घोळ अगदीच चांगला झाला पाहिजे बघा. हे बघा, मस्त घोळ अगदी होत आलेला आहे तयार. हे बघा, मस्त झालेला आहे.
पहा किती छान झालं आहे. चला आता हे पीठ आपण थोडंसं तेलाचा हात लावून थोडं मळून घेऊया. बघा तेलाचा हात लावला म्हणजे कसं आहे, आपल्याला हाताला वगैरे ते चिकटत नाही आणि पीठ बी अगदी चांगल्या पद्धतीने मळलं जातं बरं का. हे बघा अगदी मस्त असं मळून घेते. अगदी छान पद्धतीने तुम्ही जेवढं मळसाल ना ते पीठ तेवढं म्हणजे आपल्या फायद्याचं आहे. अगदी व्यवस्थित मळून घ्यायचं. आणि आता आपल्याला त्याचे करायचे उंडे. मी आता याचे किती उंडे करणार आहे तुम्हाला दाखवणार आहे, पाहू शकता तुम्ही. इथं आता एक उंडा तर झालेला आहे. अगदी तीन चार उंडे होतील अशा मापाचं पीठ आहे आणि चार उंडे तर खरंच सहजच होणार आहे आपले, पाहू शकता. हे बघा इथं झालेत आता हे चार उंडे. आता तुम्हालाही प्रश्न पडला असेल काय बनवायचं नक्की, तुम्ही थंबील तर पासानच. चला आता याच्या चार पोळ्या लाटून घेऊया आपण मस्तपैकी. हे बघा नाही पिठी लागत नाही काय लागत, अगदी आरामात मस्त लाटतात. तुम्हाला जेवढ्या पातळ लाटता येईल तेवढ्या पातळ लागा लाटा, जेवढ्या मोठ्या होतील तेवढ्या लाटू शकता तुम्ही, जशा होतील तशा लाटू शकता. बघा हे बघा मस्त झालेली, दुसरी बी तयार झालेली. चला आता मी त्याच्यावर याच्यावर टाकते, खाली पीठ भुरभुरते थोडंसं आणि ती पोळी आथरून घेते बरं का एका ताटात. हे बघा अशा पद्धतीने. आणि पाहते ओवा जिरी किती छान दिसते त्याला, एकदम मस्त. चला आता दुसरी बी लाटते. अशा मी तुम्हाला चारही पोळ्या दाखवणार आहे लाटून, अगदीच मस्तपैकी. पहा चारही पोळ्या आपल्या लाटून झाल्यात बरं का. हे बघा मस्तपैकी लाटल्यात. चला आता पुढ पुढची प्रोसेस आपण करूया. इथं थोडंसं पीठ टाकते आणि ती पोळी आथरून घेते, पाहू शकता तुम्ही. आता त्या पोळीला आपण हा चौकोन हा घोळ लावायचा आहे बरं का. अशा पद्धतीने अगदी संपूर्ण सगळ्याला लावून घ्यायचं आहे. पहा आता पुन्हा ह्या पोळीला सुद्धा लावून घ्यायचे, पाहू शकता.
आणि खरं सांगू का मैत्रिणींनो, खूप अगदी मस्त अशी डिश होणार आहे, तोंडाला चवीन अशी. चला आता हिला बी आपण एकामागं एक संपूर्ण याला पोळ्यांना लावून घ्यायचे बरं का. हे बघा आता याला बी लावून घेतलं आहे मी, सगळ्या याला आपण लावून घेतले. आता आपल्याला पुन्हा ते लाटून घ्यायचे बरं का. आता जेवढी मोठी होईल तेवढी लाटायची आणि जास्त पातळ बी लाटायची नाही, थोडीशी जाड ठेवायची. अगदी मस्त अशी सोपी पद्धतीने लाटून होती बघा सरसर, काही टाईम लागत नाही काय नाही, आणि खायला बी अगदीच अप्रतिम अशी ही डिश होती. चला आता इथे एक झा भुचन घेतलं आहे बघा औषधाच्या बाटलीचं, त्याने आज आपण काजू नमकीन अशा शंकरपाळ्या बनवणार आहे, पाहू शकता तुम्ही. हे बघा अगदी तुम्ही पटापटा कसं करू शकता हो, किती छान निघाल्यात, मस्तपैकी निघतात, खूप मस्त दिसतात त्या, दिसायला बी खूप अप्रतिम दिसतात. आणि खरं सांगू का, खूप सरसर निघणाऱ्या ह्या आहेत. हे बघा किती छान दिसतात, दिसतात का नाही सुंदर, अगदी काजूचा आकार आणि काजूसारख्याच त्याच्या अशा मस्त दोन फाकळ्या होणार आहे बरं का. मी तुम्हाला दाखवणार आहे, पा पाहू शकता तुम्ही. आधी आपण या सगळ्या पाडून घेऊया. करायला बी सोप्या आणि खायला बी रुचकर अशा या नमकीन शंकरपाळ्या आहेत पहा, काजू काजू नमकीन शंकरपाळ्या. पाहू शकता तुम्ही आपल्या निम्म्यात झाल्यात. तोपर्यंत आपण तळायला बी घेऊया बा. तेल आता तापायला ठेवलं आहे मी. चला तेल अगदी छान तापले आणि तेल हे लय कडक बी करायचं नाही बरं का. आणि काळजी घ्या, तेल हातावर उडतंय, त्याच्यामुळं सोडताना अगदीच व्यवस्थित सोडा.
आणि अगदी हलक्या हाताने त्याला हलवीत राहायचं बरं का. अगदी काजूगत कलर येणार त्याला, पाहू शकता. गॅस हा बारीक ठेवून आपल्याला त्या संपूर्ण परतून घ्यायच्यात पहा. काजू कसा एकदम पक्का झाला की एकदम सुट असा उकललेला दिसतो, तशा टाईप तुम्हाला दिसणार आहे त्या बघा पूर्ण उकललेल्या, पाहू शकता तुम्ही, अगदी दिसतात उकललेल्या, खूप छान. अगदी झटपट होणारी ही रेसिपी आहे, काही वेळ लागत नाही तिला. पहा काय छान उकलल्यात, वाटतं का नाही काजूगत कलर. बारीक गॅस असला म्हणजे काय आपले संपूर्ण त्या नमकीन काजू शंकरपाळी अगदी संपूर्ण आतूनसुद्धा एकदम हे होते बघा. आपल्याच शंकरपाळ्या काजू नमकीन तयार झालेल्या आहेत. आता मी दाखवते तुम्हाला त्याच्या फाकळ्या करून. पहा, हे बघा, सेम काजूसारख्या फाकळ्या होतात त्याच्या, पाहू शकता तुम्ही. मैत्रिणी, व्हिडिओ जर आवडला तर एक लाईक एक सबस्क्राईब करा आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला तो बी सांगा तुम्हाला. बघा किती छान, अगदी दोन तीन पदर मस्त निघतात असे आणि खायला बी खूप चवदार लागतात. चला मग उद्या भेटूया आपण असंच नवीन व्हिडिओ घेऊन येऊ. बाय.